ओम शांती. 29 डिसेंबर 1981. या मुरलीचं नाव आहे दूर देशी मुलांशी दूर देशी बाप दादांचे मिलन. आज बाप दादा आपल्या लवलीन असलेल्या मुलांना भेटायला आले आहेत. दूर देशाहून आले आहेत. बाप दादा सगळ्या मुलांच्या उमंग उत्साहाचे गीत ऐकत आहेत. एक बाप दुसरा नाही कोणी. या स्थितीमध्ये स्थित असणारे मुलांना बापदादा पाहत आहेत. मुरली सांगायला आले नाहीत, तर तकदीरवान मुलांची तस्वीर पाहायला आले आहेत. उमललेल्या रुहे गुलाब मुलांचा सुगंध घ्यायला आले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या बंधनांना पार करत मुलं आपल्या स्वीट होममध्ये पोहोचले. अशा मुलांना बापदादा पदमगुणा मुबारक देत आहेत. लहान लहान मुलं संगमयुगचा शृंगार आहेत. भविष्याचे अधिकारी आहेत. सगळ्यांच्या हातात स्वर्गाचे स्वराज दिसत आहे. जी गोष्ट जवळ येते ती स्पष्ट दिसते. बापदादा म्हणतात, आता तुम्ही आणि राज्य करण्याच्या आता तुम्ही राज्य आणि राज्य करण्याच्या राज्य अधिकारी स्वरूपच्या खूप जवळ येत आहात. आत्मा मणीसारखी चमकत आहे. बापदादा सगळ्या मुलांच्या मस्तकात चमकणारी मणी पाहत आहेत. बापदादा म्हणतात, एक छोटीशी गोष्ट लक्षात ठेवा. एक बाबाच्या आठवणीत राहायचं आहे. एक बाबांचा संदेश प्रत्येकाला द्यायचा आहे. कोणतीही परिस्थिती येवो, एकरस राहायचं आहे. बस हेच नंबर 1 ब्रह्माकुमारी कुमार आहात.
बाप दादा डॉक्टरांना म्हणाले, आजकाल सर्व आत्म्यांच्या दोन इच्छा आहेत. एकतर नेहमीसाठी बरे व्हायचे आणि लवकरात लवकर बरे व्हायचे. कारण अनेक प्रकारचे दुःख सहन करता करता सगळेच थकले आहेत. असं वातावरण बनवा की सगळ्यांना अनुभव झाला पाहिजे की सुख मिळवण्याची हीच जागा आहे. आता आवश्यकता आहे बिंदू रूप बनून बिंदू देण्याची. रुहानी डॉक्टरची इतकी शक्तिशाली स्थिती पाहिजे की सगळ्यांचा विश्वास बसला पाहिजे की इथे आले म्हणजे प्राप्ती जरूर होईल. दोन्ही गोष्टीचा बॅलेन्स पाहिजे, कारण आजकालच्या वेळेनुसार खूप जन्माचे हिसाब किताब, कर्मभोग संपवणे हेही गरजेचे आहे. कर्मभोगचा हिशोब संपवण्यासाठी स्थूल औषधी आणि कर्मयोगी बनण्यासाठी रुहानी औषधी आता सगळे भोगून खतम करतील. मनाने नाही तर शरीराने. सगळ्या आत्मा मुक्तिधाममध्ये जातील. आता न रोगी राहतील न डॉक्टर. बापदादा म्हणतात, तुम्ही पण खूप भाग्यवान आत्मा आहात की विनाशाच्या अगोदर आपला अधिकार घेतला. बाकी सगळे ओरडतील तेव्हा तुम्ही बापदादांच्या दिलतख्त नशीन होऊन त्यांना वरदान द्याल. जेव्हा सगळीकडे अंधार पसरेल तेव्हा तुमची ज्ञानाची किरणे, गुणांची किरणे, शक्तींची किरणे लाईट हाऊसचे कार्य करतील. संगमयुगी ब्राह्मणांचा शृंगार आहे सर्व शक्तिया. सर्व शक्तींनी शृंगारलेली सजलेली मूर्ती. आता गुणांनी आणि शक्तींनी सजलेले आहात आणि भविष्यात स्थूल दागिन्यांनी सजलेले असाल. पण आताचा शृंगार पूर्ण कल्पातून श्रेष्ठ आहे. 16 शृंगार, 16 कला संपन्न हे संस्कार आत्तापासूनच आणायचे आहेत. ओम शांती.